बटेंगे तो कटेंगे.
हे वैदिक लोक हे फक्त वैदिकांचं हित पाहतात, यांना सामान्य हिंदूंशी काडी इतकं घेणं देणं नाही. या वैदिक धर्मियांनी या भारताचं जेवढं नुकसान केलं, हिंदूंचं जेवढं नुकसान केलं तेवढं कोणीच केलेलं नाही. खरं तर वैदिकांनी हिंदूंना बाटलेलं आहे, जाती जातीत बाटलेलं आहे, जाती जातीमध्ये त्यांना विभाजन करून त्यांच्या त्यांच्यात भांडणं लावलेली आहे. असं असताना ओबीसी आणि मराठा याच्यामध्ये आज भांडणं लावलीत कुणी? ही भांडणं लावायला जबाबदार ही भारतीय जनता पार्टी आहे. कारण यांना वैदिकांचं, वैदिक धर्मियांना आपलं अस्तित्व राखायचं आहे. ते अस्तित्व राखण्यासाठी ते हिंदूंना मुसलमानांची भीती दाखवून एकत्र करायचा प्रयत्न करत आहेत. परंतु हिंदूंनी त्यांच्या या कुटील डावाला कधीही कधीही बळी पडता कामा नये. हे अशा प्रकारे विभाजनवादी, माणसा माणसामध्ये भेदभाव करणाऱ्या आणि द्वेष निर्माण करणाऱ्या घोषणा देतात, तेही अशा वातावरणात की ज्यावेळेस खरं तर महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण अत्यंत ढासळलेलं आहे. सातशे वर्ष मुस्लिमांनी राज्य केलं देशावर, म्हणून शंभर टक्के हिंदू मुस्लिम धर्मामध्ये परिवर्तित झालेले नाहीत. कटेंगे म्हणजे काय, हत्या करतील असं त्यांच्यावर दोषारोप करायचा. देशातली साडेसतरा टक्के जनतेवर अशा प्रकारचा घृणास्पद आरोप करणं म्हणजे राज्य घटनेचं हे किती वाटोळं करतायत हे आपल्या लक्षात येतं. पंतप्रधान आणि देवेंद्र फडणवीस असोत की योगी आदित्यनाथ असोत, ह्या आपल्या बोलण्यामधनं आपण घटनेची किती अवहेलना करतो, किती पायमल्ली करतो हे ते दाखवून देतो. बरं, मी म्हणतो योगी आदित्यनाथांना महाराष्ट्रात येण्याची बंदी घातली पाहिजे. नमस्कार, मी संजय सोनवणी, आपण पाहताय Marathi Darshan. आपण सर्वांनी एक घोषणा ऐकलीच असेल जी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केली होती. ते अत्यंत संतापजनक अशी त्यांची जी घोषणा आहे ती म्हणजे बटेंगे तो कटेंगे. बटेंगे तो कटेंगे हे त्यांना कोणाला उद्देशून म्हणायचं आहे की हिंदूंना मुसलमानांविरुद्ध एकत्र करण्यासाठी त्यांनी ही घोषणा तयार केलेली आहे, उघड आहे. ही घोषणा अर्थातच घटनेच्या विरोधात जाणारी आहे. घटनेचं एक धर्मनिरपेक्षतेचं तत्व आहे. देशातील सर्व धर्मांचे, सर्व जातींचे नागरिक हे भारत देशाचे नागरिक आहेत. असं असताना घटनात्मक शपथ घेतलेला एक मुख्यमंत्री पदावर असलेला माणूस अशा प्रकारची घोषणा करतो आणि समाजामध्ये तेढ वाढवण्यासाठी, दरी वाढवण्यासाठी, द्वेष वाढवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतो, हे अत्यंत संतापजनक आहे, दुर्दैवी आहे आणि त्याला या घटनात्मक पदावर राहण्याचा अधिकार नाही हे सिद्ध करणारं आहे, हे उघड आहे. बरं, इथेच थांबत नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा या घट घोषणेचा पुनरुच्चार केला आणि त्यांनी सुद्धा आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक भाषणांमध्ये त्या बटेंगे और कटेंगेची भूमिका रिपीट केलेली आहे. आता आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या देशातले बौद्ध असोत, जैन असोत, हिंदू असोत, वैदिक असोत, ख्रिश्चन असोत, मुस्लिम असोत, हे सर्व या भारत या राष्ट्राचे नागरिक आहेत आणि ह्या सर्व लोकांनी एकत्र होण्याचं आवाहन करण्याऐवजी या सर्व लोकांनी एकत्र येऊन राष्ट्राची प्रगती सा साध्य करण्यासाठी प्रयत्न करण्याची आवाहन करण्याची सोडून हे अशा प्रकारे विभाजनवादी, माणसा माणसामध्ये भेदभाव करणाऱ्या आणि द्वेष निर्माण करणाऱ्या घोषणा देतात, तेही अशा वातावरणात की ज्यावेळेस खरं तर महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण अत्यंत ढासळलेलं आहे, जाती जातींमध्ये ऑलरेडी भांडणं चालू झालेली आहेत. अशा अवस्थेत या जाती जातींमध्ये एकपणा आणायचा, धर्माधर्मामध्ये एकत्रपणा आणायचा आणि आपापसातले वाद सोडून राष्ट्राच्या हितासाठी काम करायचं, हे आव्हान पंतप्रधानांनी आणि मुख्यमंत्री पदासारख्या जबाबदार पदावर असणाऱ्या माणसाने करायला पाहिजे, परंतु ते करत नाहीत. आता जर हेच गोष्ट बोलायची झाली यांची, तर मुस्लिमांनी हिंदूंचं काही नुकसान केलेलं नाही. सातशे वर्षे मुस्लिमांनी राज्य केलं देशावर, म्हणून शंभर टक्के हिंदू मुस्लिम धर्मामध्ये परिवर्तित झालेले नाहीत. असं असताना सुद्धा मुस्लिमांना दोष द्यायचा, त्यांना काळ्या रंगात रंगवायचं, त्यांच्यावर सगळ्या गोष्टींचं खापर त्यांच्या डोक्यावर फोडायचं, हा डाव चालू आहे. दुसरी गोष्ट अशी, ह्या वैदिक धर्मियांनी या वैदिक धर्मियांनी या भारताचं जेवढं नुकसान केलं, हिंदूंचं जेवढं नुकसान केलं तेवढं कोणीच केलेलं नाही. खरं तर वैदिकांनी हिंदूंना बाटलेलं आहे, जाती जातीत बाटलेलं आहे, जाती जातीमध्ये त्यांना विभाजन करून त्यांच्या त्यांच्यात भांडणं लावलेली आहेत. असं असताना ओबीसी आणि मराठा याच्यामध्ये आज भांडणं लावलीत कुणी? ही भांडणं लावायला जबाबदार ही भारतीय जनता पार्टी आहे. या भारतीय जनता पार्टीने जर सन्मार्गाने, विचारपूर्वक, विवेकाने जर हा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला असता तर हा प्रश्न कदाचित आतापर्यंत सुटला असता. घटनात्मक बाजू समजावून जरी सांगितली असत्या तरी हा प्रश्न सुटायला मदत झाली असती. पण आज द्वेष वाढवलाय, कोणी याच्या पाठीशी जात आहे, कोणी त्याचे त्याला पाठिंबा देतं, भांडणं लावून देत आहेत आणि ही भांडणं ही यांना छोटी वाटतात आणि ज्यांच्याशी भांडणच नाही, ज्यांनी आमचं काही नुकसानच केलेलं नाही आहे, अशा लोकांना मात्र एक काळ्या रंगात रंगवायचं, त्यांना एकदम दुष्ट मानायचं किंवा ते काहीतरी कटेंगे म्हणजे काय हत्या करतील असं त्यांच्यावर दोषारोप करायचा. देशातली साडेसतरा टक्के जनतेवर अशा प्रकारचा घृणास्पद आरोप करणं म्हणजे राज्यघटनेचं हे किती वाटोळं करतायत हे आपल्या लक्षात येईल. आता राहुल गांधींनी घटना बचाव हे जे आवाहन करून गेली निवडणूक लढवली होती, ती आवाहन फार महत्त्वाचं आहे अशी घोषणा ऐकल्यानंतर वाटायला लागतं. कारण अशी घोषणा देणं हे भारतीय राज्यघटनेच्या विरोधात होतं, ते आहे आणि राहणार. पण यांना घटनाच मान्य नाही.
यांना बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीने तयार केलेली घटना मान्य नाही. यांचे गोळवलकर गुरुजी असतील, श्यामाप्रसाद मुखर्जी असतील किंवा पंडित दीनदयाळ उपाध्याय असतील, यांनी नेहमीच संघराज्य कल्पना आणि घटना, भारतीय राज्यघटना याला नेहमी विरोध केलेला आहे. आणि bjp पंतप्रधान आणि देवेंद्र फडणवीस असोत की योगी आदित्यनाथ असोत, ह्या आपल्या बोलण्यामधनं आपण घटनेची किती अवहेलना करतो, किती पायमल्ली करतो हे ते दाखवून देतात. आज खरा प्रश्न काय आहे? आज खरा प्रश्न विकासाचा आहे, शेतकऱ्यांच्या हिताचा आहे, महिलांच्या हिताचा आहे. त्यांना स्वबळावर, स्वकष्टाने त्यांना आपल्या पायावर उभं राहावं अशा संधी देण्याचा आहे. आज योगी आदित्यनाथ दहा वर्ष मुख्यमंत्री आहे उत्तर प्रदेशाचे. काय केलं उत्तर प्रदेशाचे यांनी? कोरोना काळातलं आपल्याला माहिती आहे, प्रेत गंगा उसंडून प्रेत वाहत होती, लोकांना गाड्याला जागा नव्हती, ऑक्सिजनचा तपास नव्हता. याला कोरोनाची स्थिती हाताळता सुद्धा आली नाही. हा माणूस मुख्यमंत्री, ज्या माणसाने गुजरा उत्तर प्रदेशाचं कसलंही औद्योगिक हित केलं नाही, आय टीमध्ये उत्तर प्रदेशामध्ये प्रगती व्हावी असा काही प्रयत्न केला नाही, सामान्य माणसाला रोजगार मिळावा असा प्रयत्न केला नाही. आज महाराष्ट्र या उत्तर प्रदेशातल्या बिहारमधल्या लोकांनी ओसंडून वाहतोय. साधे रिक्षावाल्यांपासून भाजी विक्रेत्यापर्यंत युपी बिहारचे लोक आहेत. ही वेळ या आदित्यनाथने आपल्याच लोकांवर आणली आणि ते पाप त्याला दिसत नाही. त्याने लोकांचं काय नुकसान केलं, हिंदूंचंच किती वाटोळ केलंय हे त्याच्या लक्षात येत नाही. पण हे वैदिक लोक हे फक्त वैदिकांचं हित पाहतात, यांना सामान्य हिंदूंशी काडी इतकं घेणं देणं नाही. आज हे मुस्लिमांना दोषी ठरवत आहेत, उद्या हे बौद्धांना दोषी ठरवतील, नंतर जैनांना दोषी ठरवतील, नंतर आदिवासींना दोषी ठरवतील, नंतर ओबीसींनाही दोषी ठरवतील आणि मग फक्त वैदिक धर्मीय लोकांचंच वर्चस्व राहील आणि बाकीचे सगळे त्यांचे गुलाम होतील. आणि त्या दिशेने यांची वाटचाल चालू आहे. त्यांच्या बोलण्यातनं, त्यांच्या देहबोलीतनं, त्यांच्या कार्यभारावरनं हे सगळं आपल्याला दिसतंय, तरी आपण आंधळ्यासारखं त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्यांच्या घोषणांना बळी पडायचा प्रयत्न करून काल्पनिक एखाद्या गोष्टीबद्दल द्वेष निर्माण करतो आणि आपापसामध्ये फूट करतो. खरं म्हणजे आज घोषणा काय पाहिजे? सर्व भारतीयांनो एक व्हा, सर्व भारतीयांनो आपली प्रगती करा आणि तुम्हाला प्रगतीसाठी आम्ही संधी देऊ, संधी उपलब्ध करून देऊ, तुम्हाला पुढे जाण्यासाठी मार्ग ओपन करून देऊ, अशी घोषणा असली पाहिजे. या राज्यकर्त्याचं धोरण तसं असलं पाहिजे. परंतु हे भेदभावाचं धोरण, हे फुटा फाटाफूट करण्याचं धोरण, हे म्हणतात की फोडा आणि झोडा ही नीती ब्रिटिशांनी आणली, साफ खोटं आहे. फोडा आणि झोडा नीती ब्रिटिश या वैदिकांकडनं शिकलेत, वैदिकांकडनं शिकलेत. आणि हे वैदिक आता कॉलनी म्हणजे ब्रिटिश वसाहतवादालाही दोष देत बसतात, मुस्लिमांनाही दोष देत बसतात, उद्या हे देशात ख्रिश्चनांनाही राहू देणार नाहीत. ही यांची ही लॉंग टर्मची व्यूहनीती आहे, हे यांचं ध्येय आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. योगी आदित्यनाथ महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे.
हे शाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे. इथला माणूस सद्भावपूर्ण वागणारा माणूस आहे, इथला माणूस विचारी आहे. या माणसाने अख्ख्या देशाला तत्वज्ञान दिले, नेतृत्व दिले, अटकेपार झेंडे गाजवलेत, इकडे तुंगभद्रेपार घोड्याच्या टापांचा आवाज आलेला आहे. अशा महाराष्ट्रामध्ये या योगी आदित्यनाथ सारख्या अत्यंत संकुचित वृत्तीच्या माणसाने यावं आणि अशा काही घोषणा कराव्यात समाजामध्ये भेदाभेद करणाऱ्या. मी म्हणतो योगी आदित्यनाथांना महाराष्ट्रात येण्याची बंदी घातली पाहिजे, ही मागणी केली पाहिजे. आणि दुसरी मागणी अशी झाली पाहिजे की यांना घटनेचा भंग केला म्हणून मुख्यमंत्री पदावर राहण्याचा सुद्धा यांना अधिकार नाही, असं मला म्हणायचं आहे. आणि यासाठी आपण सर्वोच्च न्यायालयाकडे धाव घेतली पाहिजे, कारण या देशाला अशा फुटीरतावादी लोकांची गरज नाही आहे, अशा दुभंग माजवणाऱ्या लोकांची गरज नाही आहे. हे लोक देशद्रोही आहेत, देशघातक आहेत, देशविघातक आहेत आणि माणसा माणसामध्ये फूट पाडून आपली मानसिकता प्रगतीकडे जाण्याच्या ऐवजी कोणत्या तरी नसलेल्या, अस्तित्वात नसलेल्या गोष्टींकडे लक्ष वेधायचं, एक काल्पनिक बागोलबुवा निर्माण करायचा आणि त्याच्यामागे लोकांना धावायला लावायचं. मग माझ्या रोजगाराचं काय झालं, माझ्या खाण्यापिण्याचं काय झालं, माझ्या सर्व्हिसच्या संधीचं काय झालं, माझ्या व्यवसायातल्या संधीचं काय झालं, माझ्या शेतीच्या पिकाला भाव का मिळत नाही, आज सोयाबीनचे भाव कोसळलेले आहेत, शेतकरी रडतोय, भाज्यांचे भाव वाढलेत, पण शेतकऱ्याला काय मिळालं हे आपण पाहिलं का? याचा आपण नीट विचार करा. शेतकऱ्याच्या हातात काही पडत नाही आहे. यासाठी आपण जा जागृती करायची, त्यासाठी सरकारने नियम बनवायचे, कायदे बनवायचे. तर हे bjp सरकार काय करत आलंय, ज्यावेळी भाव वाढायला लागतात त्यावेळेस निर्यात बंदी करतात, किंवा भाव पडायला लागले त्यावेळेस आयात करायला सुरुवात करतात, भाव अजून पाडतात. हा जो खेळ शेतकऱ्यांशी यांनी चालवलेला आहे, ह्या खेळाला कोण थांबवणार? याचे पापी कोण, याचे दोषी कोण? या दोषांबद्दल आपण विचार करायला नको. आपण या भारतीय जनता पार्टी असो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असो, हे लोक देशामध्ये फूट पाडण्यासाठी जन्माला आलेले, ते फक्त वैदिक धर्माची सोय लावण्यासाठी जन्माला आलेले. वैदिकांनी जेवढं हिंदूंचं नुकसान केलंय तेवढं नुकसान जगातल्या कोणत्याही धर्माने किंवा राष्ट्राने केलं नाही. या देशात शक आले, हून आले, कुशाण आले, ग्रीक आले, त्यांनीही नुकसान केलं नाही. आणि मुसलमान आले, आपण म्हणतो मुसलमान म्हणजे फक्त मोगलच नाही आले, ते घोरी आले, गजनवी आले, खूप आले. आणि मुस्लिम मुस्लिमांविरुद्ध लढलेले आहेत, अनेक युद्ध त्यांच्यातच झालेली आहेत. असं असतानाही हे लोक मात्र हिंदूंच्या प्रत्येक गोष्टीसाठी मुस्लिमांना जबाबदार धरतात. का धरतात? कारण यांना वैदिकांचं, वैदिक धर्मियांना आपलं अस्तित्व राखायचं आहे. ते अस्तित्व राखण्यासाठी ते हिंदूंना मुसलमानांची भीती दाखवून एकत्र करायचा प्रयत्न करत आहेत. परंतु हिंदूंनी त्यांच्या या कुटील डावाला कधीही कधीही बळी पडता कामा नये. हिंदू मुस्लिमांमध्ये काही प्रश्न असतील, नाही अशातला भाग नाही. प्रत्येक जातीमध्ये प्रश्न असू शकतात, प्रत्येक धर्मामध्ये प्रश्न असू शकतात, परंतु ते प्रश्न आम्ही हिंदू आम्ही सोडवू ना. हे सांगणारे वैदिक कोण? हे कोण आले आम्हाला सांगायला? आणि बटेंगे तो कटेंगे म्हणजे काय?
ही अशी देशद्रोही घोषणा देणं हे घटनात्मक पदावर असणाऱ्या कोणत्याही मुख्यमंत्र्याला, मंत्र्याला किंवा पंतप्रधानांना शोभत नाही, किंबहुना ते अघटनात्मक आहे. त्यांनी अशी घोषणा करता क्षणी आपला त्या पदावरचा अधिकार गमावलेला आहे. त्यांनी या पदावर राहू नये, त्यांना खरं तर त्या पदावरनं मुक्त करण्यात यावं किंवा त्यांच्यावर धर्माधर्मामध्ये फूट पाडल्याबद्दल, जाती विद्वेष पसरवल्याबद्दल त्यांच्यावर खटले भरण्यात यावेत, असं मी जाहीर आवाहन संपूर्ण भारतवासियांना करू इच्छितो. धन्यवाद. नमस्कार.